प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आरग येथील नगर भूमापन कार्यालय संदर्भात गेल्या काही दिवसापासून ग्रामस्थांच्या तक्रारींमध्ये मोठ्या संख्येने वाढ झाली आहे. येथील कार्यालयात नव्याने रुजू झालेले अधिकारी वेळेवर हजर नसतात. तसेच या कार्यालयात आधीपासूनही पैशांची ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणावर लूट होत असल्याच्या तक्रारी होत्या. ऑफिस वेळेवर न उघडणे, ग्रामस्थांनी फोनसाठी कामासाठी फोन केल्यास फोन न उचलणे, कार्यालयीन वेळेत मोजणीची कामे घेऊन कार्यालय बंद ठेवून बाहेर जाणे असे प्रकार वारंवार घडत असतात. या संदर्भात नागरिकांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं, मात्र त्याचा कोणताही परिणाम दिसून येत नाही. आठवड्यातून मंगळवार व गुरुवार हे दोनच दिवस हे कार्यालय सुरू असते. मात्र या दोन दिवसामध्येही कार्यालय बंदच राहत असल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे.
मी आरगावचा एक रहिवासी कडगुण पाटील, शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आज तुमच्यासमोर एक विषय ठेवतो. आरग सिटी सर्व्हिस ऑफिस फक्त आठवड्यातनं मंगळवार आणि गुरुवार हे दोन दिवस उघडते. त्यानंतर इथं जी काय कामं असेल इथल्या लोकांना मिरजेला किंवा सांगलीला जायला लागते. आता गेल्या दोन आठवड्यापासून इथं गुरुवारी अजिबात नाही. ह्यांची मोजणी जर असली की ह्यांनी गुरुवारी घेत्यात, ह्यांनी मंगळवारी घ्यावं, बुधवारी घ्यावं, दुसरा दिवस घ्यावं. गुरुवारी खटाव, निंगनूर, सलगर ह्या भागातले लोक सगळे इथं कामासाठी येतात. तर हे कधी त्यावेळी ऑफिस बंद असते. गेल्या गुरुवारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे ऑफिस बंद होतं. फोन केलं तर फोन उचलत नाही आणि आजसुद्धा बारा वाजले, साडेबारा वाजले तर अजून इथं त्या साहेबांचा पत्ता नाही. जरी समजा त्यांचं काय तर काम असेल तर त्यांनी सांगावं, त्यांचा कारकून असेल, कोण क्लार्क असेल, कोण असेल, त्यांना सांगावं फोन करून किंवा असं इमर्जन्सी काम आहे आणि मी आज येऊ शकत नाही. नाहीतर त्यांनी एक बोर्ड लावावं की असं बी काय होत नाही, मग ह्या लोकांचा हाल होते की नाही हे तुम्ही सांगायचं. ज्या दिवशी चालू असते ज्या दिवशी साधा कुठला तरी कागद काढायचं मग तर शंभर शंभर दोन दोनशे रुपये नुसतं जनतेची लूट चालू आहे. आत्ता पण आम्ही काही डोळे झाकून बंद केलो आहे. किरकोळ कामाला शंभर दोनशेच्या आत दहा रुपयाच्या कामाला शंभर रुपये अशा पद्धतीने घेतलं जातं. गारजेच्या गावाला लुबाडलं जातं आहे. तरी याचा काय तर बंदोबस्त झाला पाहिजे, अन्यथा मग आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या स्टाईलनं आम्ही ते करू काम.